आपल्या देशाची म्हणा किंवा आपल्या राज्याची म्हणा किंवा आपली म्हणा, आर्थिक स्थिती दिवसेंदिवस उंचवत चाललेली आहे, पण आपली तब्येत, आयुष्य खालावत चाललेलं आहे. या वाक्याबद्दल तुम्ही सहमत आहात का? असाल तर नक्की कमेंट करा. माणसाचं आयुष्य घटत चाललेलं आहे. कासव तुम्ही बघितलंय का? सगळ्यांनीच बघितलं असेल. पाण्यात, समुद्रात असणारा कासव. कासव हा शेकडो वर्षे प्लस मध्ये जगतो, म्हणजे 300-400 वर्षे जगतो. ही गोष्ट तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. पण आपलं आयुष्य 100 वरून 50 वरती आलंय, 40 मध्ये आटोपतंय, 60 मध्ये आटोपतंय. फक्त जे जुने म्हातारे आज किंवा जुने वयोवृद्ध जे असतील, 80-100 गाठणारे क्वचित लोक राहिले. आणि हे कशामुळे होतंय मित्रांनो, हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही. पण आयुष्य असंच जर दिवसेंदिवस घटत चाललेलं असेल तर कसं होणार मित्रांनो? जे आपल्याला देवानं दिलंय किंवा कोणी दिलंय, पण जे आयुष्य दिलंय हे आज संपत चाललेलं आहे. आणि कशामुळं, तर याच्यावरतीच आज बऱ्याचशा गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. आणि याला उपाय काय, तर याला लाईफ टाईम उपाय पण मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. नक्कीच आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या सर्व नातेवाईक, मित्र, परिवार, व्हॉट्सअप ग्रुप पर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि 100% यापासून तुमचं आयुष्य कसं वाढवायचं आहे याला 1001% आज मदत होणार आहे. आणि निरोगी आयुष्य जर जगायचं असेल खरोखर तर आपण अनेक गोष्टी शेअर करतो, हा व्हिडिओ शेअर करा. सर्वांचे स्वागत करतो मी आणि व्हिडिओला सुरुवात करतो. तर आपण थोडीशी एक परिस्थिती जाणून घेऊया की आपल्या आयुष्य घटण्यामागचे कारण काय आहे आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे, पण ही गोष्ट थांबणारी नाहीये. तर आज कासवाचं उदाहरण मी तुम्हाला दिलंय आणि कासवानंतर माणसाचाच नंबर लागतो की सगळ्यात जास्त आयुष्य माणसाला आहे. पण ते घटलंय ना मित्रांनो. पण ते का घडतं हे सगळ्यांना दिसतंय, उघड्या डोळ्याने जीव जातो मित्रांनो. पण याच्यावरती उपाय कोणी करायला तयार नाही किंवा सांगायला कोणी तयार नाही. मग आधुनिकीकरण झालं, यांत्रिकीकरण झालं, हरित क्रांती झाली, प्रगती झाली, उत्पन्नात वाढ झालं, अन्नधान्य भरमसाठ उत्पादन व्हायला लागलं, फळे, फळावल, भाज्या सगळ्याच गोष्टी उत्पादन व्हायला लागलं. पण याचा परिणाम असा झालाय मित्रांनो, माणसाच्या आयुष्यावरती झालेला आहे. बेसुमार रासायनिक खते, पेस्टिसाइड याचा अतोनात वापर आज तुम्ही, आम्ही, मी सगळेच, कांदा असेल, भाजीपाला असेल, धनधान्य असेल, मका असेल, सगळ्याच पिकांवरती बेसुमार पेस्टिसाइड, औषधं, कीटकनाशके, बुरशीनाशके सगळ्या गोष्टी आपण वापरतोय, बरोबर. याचा माणसाच्या आरोग्यावरती परिणाम झाला, कॅन्सर सारखे दुर्धर आजार झाले, अटॅकचं प्रमाण वाढलं, रक्त शरीरात बनवण्याचं प्रमाण कमी झालं, ऍसिडिटी, अनेक पदार्थ आपण खातो, ऍसिडिटी झाले, सांधे दुखी, असे दुर्धर आजारांनी मनुष्य ग्रस्त झाला आणि या आजारांनी मृत्यूच्या दाढेमध्ये माणसाला ढकललंय. ही गोष्ट तर तुम्हाला ॲग्री असेल, बरोबर. हा, मग आता 100च आयुष्य आपलं 50 वरती येऊन ठेपलंय. आणि नक्कीच ही गोष्ट तुम्हाला विचार करायला लावेल मित्रांनो. सुख सुविधा, पैसा पाणी सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यात येत आहे, पण आयुष्य घसरत चाललेलं आहे, आयुर्मान कमी होत चाललेलं आहे आणि याला जबाबदार पण आपणच आहोत, लक्षात घ्या. बरोबर. आज आजार जर म्हटलं तर डॉक्टरकडे जाणंही जाणं आलंय, ट्रीटमेंट, दुर्धर आजार, गोळ्या, औषधे, किडन्या खराब होणं, बऱ्याचशा गोष्टी, लठ्ठपणा येणं, अटॅक येणं, ब्लड प्रेशर वाढणं, पचन संस्थेचे आजार, त्यानंतर तुमचं मधुमेह, आज घराघरात पेशंट दिसायला लागलेले आहेत. प्रत्येकाला काही ना काही प्रॉब्लेम आहेत. आज दुर्धर आजारांनी मनुष्य ग्रस्त झालेला आहे. मग याच्यावरती उपाय काय? निरोगी आयुष्य जर जगायचं असेल तर आता हर्बल आलं, ते म्हणतात ना आपलं, काय म्हणतात, मला तो शब्द आठवेना, म्हणजे नैसर्गिक प्राकृतिक पद्धतीनं, सेंद्रिय पद्धतीनं ह्या गोष्टी कशा घडतील, तर याच्यावरती एक उपाय आणि जाणून घेणार आहे. मलाही ऍसिडिटीचा खूप त्रास व्हायचा, माग कोलेस्ट्रॉल वाढलं, अटॅकचा धोका डॉक्टरने सांगितला, तर ह्यावरती मी बी अशाच पद्धतीने उपाय केलेला आहे आणि आज तंदुरुस्त फिट आयुष्य जगतोय. आणि कशा पद्धतीने जगलं पाहिजे तर या गोष्टीवरती मी गेले बऱ्याच दिवसापासून स्टडी करतोय. याची जनजागृती झाली पाहिजे. आयुष्य हे खूप मोलाचं आहे आणि ते एकदाच मिळतं. तर याच्यावरती उपाय काय आहे, तर पुढे एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ साधारणतः 1 मिनिट किंवा थोडा पुढे असू शकतो, तो पुढं कंटिन्यू बघा आणि त्याच्या पुढं काय आहे मी तुम्हाला सांगतो.
हा आहे पुण्यामधील स्पिरुलिना फार्म. या फार्ममध्ये शेवाळ शेती केली जाते आणि याला स्पिरुलिना असे म्हणतात. स्पिरुलिना हे एक नॅचरल नैसर्गिक फूड आहे की ज्याच्यामध्ये खूप कंटेन असे आहे की जे मानवी आहारामध्ये खूप पोषक आहे आणि ते मानवी आहारामध्ये यूज केले जातात. आपण बघताय हा सगळा प्लॅन्ट.
तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल, बरोबर? तर याला काय म्हणतात? स्पिरुलिना, स्पिरुलिना, बरोबर? सोप्या शब्दात समुद्री शेवाळ. आणि ह्या टाक्या वगैरे हे जे चालणारे काही गोष्टी बघितल्या तर आम्ही अशा 3-4 ठिकाणी व्हिजिट केली आणि मी पोल्ट्री मार्केट किंवा बऱ्याचशा गोष्टी करून बसलोय, करत आहे. आणि अजून तर समजा आपली हेल्थ जपायची असेल तर काय केलं पाहिजे, बऱ्याचशा डॉक्टरांशी, चांगले शास्त्रज्ञ किंवा बऱ्याचशा लोकांशी मी चर्चा केली, याविषयी मिटिंगा घेतल्या, बऱ्याच ठिकाणी व्हिजिट केल्या आणि एक लेवलला येऊन ठेपलो ते म्हणजे स्पिरुलिना. कारण मी माझी फॅमिली याचं सेवन चालू केलंय आणि 15 दिवसामध्ये बरेचसे चेंजेस, बऱ्याचशा गोष्टी आढळून आलेले आहे. आणि मलाही वाटलं कुठेतरी की याच्यावरती काम केलं पाहिजे, काम झालं पाहिजे. तर स्पिरुलिना हे सुपर फूड आहे आणि याला WHO न ही प्रमाणित केलेलं आहे. 1 किलो स्पिरुलिना म्हणजेच 1 टन म्हणजे 1000 किलो फळं, भाज्या, अन्नधान्य याच्यातून मिळणारं प्रोटीन ते आपल्याला 1 किलो स्पिरुलिना पावडर मधून मिळतं. नासानं पण हे रिकमेंड केलेलं आहे. आणि ज्यावेळेस अवकाशात यान झेपावतं, शास्त्रज्ञ अवकाशात जाता, मग तिथं काय खाद्य पाणी औषधं एवढं मोठं 15 दिवसाचं 8 दिवसाचं खाद्य नेणं शक्य नाही. तर याच्यावरती रिसर्च होऊन 1974 पासून अंतराळवीर जे आहेत त्यांना स्पिरुलिना दिलं जातं. म्हणजे शरीराला 3-4% प्रोटीनची किंवा बाकीचे घटक याची आवश्यकता आहे, मग ते 3 ते 4-5 ग्रॅम स्पिरुलिना सेवनामधून पूर्ण होतं, त्याची भूक भागवली जाते. म्हणून याला WHO असेल, नासाने सुपर फूड म्हणून लॉन्च केलेला आहे, त्याला दर्जा दिलेला आहे. तर स्पिरुलिनामध्ये काय काय घटक आहे? तर स्पिरुलिनामध्ये आहे प्रोटीन 60 ते 70%, जे कुठल्याच याच्यात नाही. मग चिकन असेल, मांस मच्छी असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला 20%, 22, 25% पर्यंत पोषक तत्व सापडतं, प्रोटीन सापडतं. गाईच्या दुधामध्ये म्हणजेच एक 5 ते 6 लिटर दुधामध्ये जेवढं प्रोटीन सापडतं तेवढं 1 ग्रॅम प्रोटीन हे स्पिरुलिनामध्ये सापडतं. याला तुम्ही गुगलवरती सर्च करू शकता, युट्यूबला सर्च करू शकता. याचा बिझनेस तुम्ही करा असंही मी म्हणत नाही, पण स्पिरुलिना हे प्रत्येकाच्या सेवनामध्ये आरोग्यासाठी आलं पाहिजे, तरच तुम्ही निरोगी आयुष्य आणि जास्त दिवस जगू शकता. कासव एवढे दिवस जगतं म्हणजेच ते स्पिरुलिना खातं म्हणून सदृढ आयुष्य पाण्यामध्ये एवढे दिवस ते जगतं, पण मासा ते खात नाही म्हणून मासा जास्त दिवस जगत नाही. लक्षात घ्या मित्रांनो. गाईच्या दुधामध्ये म्हणजे 56 ग्लास दूध म्हणजेच 5 ते 6 लिटर दुधामध्ये तेवढं प्रोटीन सापडतं. आता 5 ते 6 लिटर दूध आपण किती दिवस सेवन करतो? नाही करत. आपण चहा टाकलं तर टाकलं, थोडंफार घेतलं तर घेतलं, नाही तर नाहीच. त्याच्यानंतर प्रोटीन म्हणजे गाईच्या दुधापेक्षा 14 गुणा 14 पट प्रोटीन याच्यामध्ये जास्त आहे, बरोबर. त्याच्यानंतर याच्यामध्ये सोयाबीन जर म्हटलं, सोयाबीन पेक्षा 2 पट जास्त आहे, पण सोयाबीन आपण किती खातो? नाही खात. डाळीपेक्षा 3 पट प्रोटीन याच्यामध्ये जास्त आहे. अंड्यापेक्षा 6 पट प्रोटीन याच्यामध्ये जास्त आहे. म्हणजे एवढी ताकद ह्या घटकामध्ये आहे आणि ते मलाही माझ्या बुद्धीला पटलं, रिसर्च केला, सगळ्या गोष्टी जाणून घेतल्या, म्हणून आज मी तुम्हाला सांगतो ही गोष्ट. त्याच्यानंतर याच्यामध्ये बीटा कॅरोटीन, B12 हे घटक सापडतात. गॅमा लिनोलिनिक आम्ल हे शरीरासाठी उपयुक्त ते पण सापडतं. फायनोसिसिन हे पण सापडतं. क्लोरोफिल हे पण याच्यामध्ये सापडतं. म्हणजे थोडक्यात सोप्या भाषेत तुम्हाला सांगतो, प्रोटीन याच्यामध्ये 1 ग्रॅम मध्ये 60 ते 70% आहे. B1 आहे, B2 आहे, B3 आहे, B6 आहे, B12 आहे, E आहे. म्हणजे शरीराला पोषणासाठी जे घटक लागतात हे सर्व या स्पिरुलिनामध्ये आहे. आलं लक्षात? आणि याचा उपयोग आजार आला म्हणून नाही तर आजार येऊ नये म्हणून केला जातो. पण बरेचसे असे आजार आहे की याच्यामुळे कंट्रोल होतात. तुमचं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी होतं, रक्त वाढतं, रक्त शुद्ध होतं, म्हणजे अटॅक यायचा धोका तुमचा कायमस्वरूपी नाहीसा होतो. कॅन्सरच्या ज्या पेशी आहे ज्या वाढल्यामुळे कॅन्सर होतो, हे सर्व पेशी मारण्याचं काम हे करतं आणि माणसाला सदृढ आयुष्य, पोषणयुक्त आयुष्य याच्या माध्यमातून मिळतं. त्याच्यानंतर समजा रक्ताचे प्रकार असेल, रक्त म्हणजे प्रकार म्हणजे थोडक्यात कमी होण्याचे प्रॉब्लेम असतील ते वाढवलं जातं. शुगर याने पूर्णतः कंट्रोलमध्ये येते मित्रांनो, गॅरंटेड. तुम्ही सर्च करा, मी सांगतोय म्हणून नाही, पण मी याच्यावर काहीतरी अभ्यास केला म्हणून हा विषय तुमच्या पुढे मांडतोय. मधुमेह म्हणजेच शुगरला कंट्रोलमध्ये म्हणजे कायमस्वरूपी नाहीसं करण्याचं काम हे करतंय.
असे बऱ्याचशा गोष्टी आहे का त्या पुढे तुमच्या पुढे मी मांडेल, पण तुम्ही रिसर्च करा. काही पॅम्पलेट व्हिडिओ तुम्हाला दिलेले आहे याच्यामध्ये, तर ते पण व्हिडिओ थांबून तुम्ही वाचा. ऍसिडिटी असेल, त्वचेचे आजार असतील आणि म्हातारपण लवकर येत नाही, म्हणजेच पॉवरफुल हे प्रोटीनयुक्त सुपरफूड आहे आणि याच्यामुळे म्हातारपण लवकर येत नाही, चेहरा त्वचा तजेलदार तुमची राहते, केस गळण्याचं प्रमाण असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी मी सांगत जर गेलो तर व्हिडिओ एक तासच होऊ शकतो, एवढं मी त्याच्यावरती स्टडी केलेला आहे. पण महत्वाचं मित्रांनो, आजार ज्यांना आहे या ज्या बऱ्याचशा गोष्टी मी सांगितल्या त्याही कंट्रोल व्हायचं काम होतं. आणि आजार येऊ नये म्हणून निरोगी आयुष्य जर जगायचं असेल तर प्रोटीनचं 2 ग्रॅम 3 ग्रॅम सेवन म्हणजे स्पिरुलिना सेवन तुम्हाला करणं जरुरी आहे. हे अभ्यासांती मी सांगतोय. आम्ही बाभळेश्वर कृषी विद्यापीठ इथे व्हिजिट केले, स्पिरुलिनाचे प्लांट पण त्यांचे आहे आणि ते प्रत्येकाला घरगुती वापरायसाठी करायला सांगता किंवा खाण्यासाठी सांगता. संशोधन आहे याच्यावरती, बरोबर. मग आजार, डॉक्टर, खर्च हे कुठपर्यंत कितपर्यंत चालेल आणि तुम्ही जो उपचार करतोय तो लाईफ टाईम नाही, तात्पुरता आहे. तुम्हाला ताप आला, त्याच्यावरती मेडिसिन दिलं, विषय त्या दिवसापर्यंत संपला. पण येऊ नये म्हणून काय उपाययोजना नाही, कुठलाही आजार तुम्हाला येऊ नये याच्यासाठी ही गोष्ट उपयुक्त आहे, लक्षात घ्या. तुम्ही याचा रिसर्च करू शकता, याच्यावर स्टडी करू शकता, लॅब टेस्ट करू शकता. तुम्हाला जी गोष्ट योग्य वापरेल ती गोष्ट तुम्ही करू शकता. पण निरोगी आयुष्य जगणं हे महत्वाचं आहे आणि निरोगी आयुष्यासाठी काही गोष्टी डॉक्टर रिकमेंड करतात, पण लाईफ टाईमसाठी असं काहीच रिकमेंड तुम्हाला केलेलं नाहीये, लक्षात घ्या. शेवटी त्यांचाही बिझनेस आहे आणि तुम्ही त्यांच्याकडे आले तरच त्यांचंही पोट चालेल, लक्षात घ्या. या सगळ्या गोष्टीवरती मी स्टडी करतो, अजून डीपमध्ये आपण जाणार आहोत आणि शक्य होईल तर आपल्या इथेच याचं उत्पादन घेण्याचं आम्ही निश्चित करतोय. नक्कीच आमची स्टडी, विजिट, सगळ्या गोष्टी अभ्यासांती याच्यावरती आपण जाणार आहोत. तर नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मित्रांनो. शेवटी सगळ्यापेक्षा आपलं आयुष्य, हेल्थ, जीवन महत्वाचं आहे. ही एक संजीवनी आहे. ही संजीवनी मी तुम्हाला आज देऊन जातोय, लक्षात घ्या. ही संजीवनी आपले मित्र, नातेवाईक प्रत्येकापर्यंत पोहोचली पाहिजे. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.